या ठिकाणी संकल्प सोडला आणि हा ज्या दिवशी आमचा सत्संग संपला आणि त्यांची माझी चर्चा सुरू झाली, चर्चा सुरू झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मी कशा प्रकारे या धर्मात आलो.
कशाचा काय सर्व आता माहिती दे व्हिडिओ. ए घे रे, ए हे घे.
त्यांनी सांगितलं की आमच्या घरात होतं वातावरण आणि मला उपदेश घ्यायची इच्छा झाली, पण मी उपदेश घेत नव्हतो. पण एक दिवस मी मनाला असं ठाम केलं आणि ठरवलं की मी आता उपदेश घ्यायचा. आणि मग त्यांनी तो उपदेश घेतला. उपदेश घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्या जीवनात एक नियम मी पाळतो, मी रस्त्याने कुठली पडलेली वस्तू असेल किंवा पैसे असेल ते मी कधी घेत नाही. तर सहजच जेव्हा आपण आपल्या स्वामींच्या तत्त्वज्ञानात जातो ते आपल्या स्वामींनी सांगितलेलं आहे, पडीला कवडा हात करून न घ्यावा, म्हणजे रस्त्यामध्ये एखाद्या पडलेली वस्तू असेल, द्रव्य असेल तर ते आपण उचलू नये. आणि हा गृहस्थाश्रमात सुद्धा हा आचार आहे, गृहस्थांसाठी सुद्धा हा आचार आहे. आणि ती गोष्ट ते पाळतात, म्हणजे देवाचं एक वचन पाळतात. त्यांचं आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आज काय आज काय केलं ते सांग ना.
यानंतर या कार्य
आज काय केलं त्यांनी ते सांग.
आज बंडूभाऊ यांनी काल बाबांकडून प्रेरणा घेतली की आपण जी तंबाखू खातो तर ते तंबाखू खाणं कसं चुकीचं आहे हे बाबांकडून त्यांनी समजून घेतलं.
अनिल दादांनी सांगितलं.
आणि अनिल दादांनी पण त्यांना मार्गदर्शन केलं की तुम्ही तंबाखू खाऊ नका. आणि बंडूभाऊंना ते समजलं, ते पटलं आणि त्यांनी बाबांना लग कालच आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आता लगेच बाबांच्या हातावर संकल्प सोडा. ते म्हणे मी रात्रभर विचार करतो, सकाळी मन पक्क करतो आणि मग येतो आणि बाबांच्या हातावर संकल्प सोडतो. रात्रभर त्यांनी ठाम विचार केला. आम्ही सकाळी पहिले विचारून घेतलं आज आहे की नाही संकल्प सोडणार आहे की नाही. मग ते म्हटले मी संकल्प सोडणार आहे आणि त्यांनी आपल्यासमोर संकल्प सोडला. त्यानंतर आपल्याच शेजारचं गाव आहे भायगाव हे गाव आहे, त्या गावातले दोन सद्भक्त तीन दिवसापासून या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तर बाबांचं सत्र ते ऐकतात, त्यांच्या गावात पण कार्यक्रम झाला, तिथे सुद्धा ते तळमळीने सगळे सत्र त्यांनी केलं, कार्यक्रमात सहभाग घेतला, तळमळीने सर्व कार्यक्रम पार पाडला आणि ते बाबांशी जोडले गेले. आता कुठेही बाबांचा सत्संग असेल, कार्यक्रम असेल तर ते आपला वेळ देतात. असेच सद्भक्त परमार्ग सेवक कमलाकर दादा आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे. या कमलाकर दादा या. अहो आपल्या घरचेच लोक.